Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णेतून जात असलेल्या मल्हारपेठ - मायणी काँक्रिटीकरण रस्त्याची रुंदी वाढवावी, म्हासुर्णे ग्रामस्थांची आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याकडे मागणी. खटाव तालुक्यातून जात असलेल्या मल्हारपेठ पंढरपूर या राज्यमार्गावरील मल्हारपेठ ते मायणी या साठ किलोमीटर रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू असून म्हासुर्णेमधील ग्रामस्थांनी कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याकडे म्हासुर्णेतून जात असलेल्या गाव ओढा ते लोहार ओखळपर्यंत दोन्ही बाजूला आर सी सी गटर्स व रस्त्याची सात मीटर रुंदीऐवजी दहा मीटर रुंदीचा रस्ता करावा याची मागणी केली असून त्याची पाहणी आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केली. यावेळी श्रीधर माने, महेश पवार, राहुल माने, विजय माने, नितीन माने, संतोष माने, समाधान थोरात, नवनाथ माने, अभिजित काशीद, अजित कदम, सुहास माने, शरद माने, अण्णासो माने आदीसह ग्रामस्थ वर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.